आज केश शहरामध्ये एक राष्ट्रचेतना रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आपण बघू शकता आमचे सर्व राष्ट्रप्रेमी शिक्षक विद्यार्थी आणि माजी सैनिक ज्यांनी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे ते सर्व या ठिकाणी आलेले आहेत भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं आहे या युद्धाची उद्याची अवस्था काय असेल माहीत नाहीये सध्या प्राथमिक परिस्थितीमध्ये युद्ध सुरू आहे मात्र युद्ध केवळ सैनिकावर जिंकलं जात नसतं किंवा त्याचं यश अवलंबून नसतं तर देशामध्ये दे राष्ट्राचा मनोबल राष्ट्राचं राष्ट्रप्रेम किती उंचावलेलं आहे याच्यावर देशाच्या या, देशा या युद्धाची परिस्थिती अवलंबून असते म्हणून आम्ही केस शहरामध्ये आणि परिसरामध्ये राष्ट्रप्रेम राष्ट्र चैतन्य जागृत करण्यासाठी संघर्ष माजी सैनिक संघटनेच्या वतीनं आज ही राष्ट्रचेतना रॅली काढलेली आहे आपण बघू शकता या ठिकाणी आम्ही राष्ट्रचेतना रॅलीवर ज्या दोन महान नायिकेनं सोफिया कुरेसी आणि योमिका सिंग ज्या महान नायिकेनं या ऑपरेशनमध्ये महत्वाची भूमिका पार पाडलेली आहे या सैनिक कारवाईमध्ये ज्यांनी अतिशय महत्वाची भूमिका पार पाडत आहेत त्यांचे फोटोही या ठिकाणी लावलेले आहेत भारतीय सैनिकाचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांचे फोटो या ठिकाणी आपण लावलेले आहेत आणि राष्ट्रप्रेमी घोषणा देत ही रॅली आता पुढे जाणार आहे भारत माताची भारत माताची भारत माताची भारतीय सैनिकांचा विजयचे भावी नागरिक आहात आणि म्हणून आपण भारत पाकिस्तान युद्ध सुरू असताना आज ही रॅली मोठ्या प्रमाणात केशरातून राष्ट्रचे मी आवाहन करतो फक्त देशातील वातावरण तयार करण्यासाठी आणि भारतीय सैनिकांना पाठबळ देण्यासाठी ही रॅली देशमुखल्यांच्या आणि नागरिकांच्या सहभागाने या ठिकाणी काढण्यात आलेली बॅनर व्यवस्थित एक आवाज सगळ्यांचा एवढा आवाज असला तरी कॅशियर जागा होत आहे सर्व नागरिक जर फक्त व्हॉट्सअपवर आणि सोशल मीडियावर मोठमोठ्या गप्पा मारू नका आज देश प्रत्यक्ष युद्धात आहे अशा वेळी तुमचा या रॅलीमध्ये सहभाग आहे या आणि या रॅलीमध्ये सहभागी वाट सभा सोबत जोरात बिलकुल

हे वै बेसर आज प्रत्यक्ष सैनिक युद्धात सहभागी झालेले उद्या हे युद्ध कोणत्या हर मता हर पीस राष्ट्रेमी विकिणी कनो राष्ट्रे के के कार पता चुकले सत्ता देत आहे विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या रुपान माजी सैनिक संघटनेच्या रुपान ही रॅली या ठिकाणी राष्ट्रासाठी आपण आहोत बाजूच्या राष्ट्र सर्वच आहे हर पता हरे पटाकी Hey